नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव पहिली पावती आलेली आपल्यापर्यंत. फरदड कापूस सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलने गेलेला आहे. बघा दुसरी पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे तीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल सर्वोच्च दर. बघा तसे पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस आठ हजार रुपये क्विंटल सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि फरदड कापूस सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. अशा प्रकारे बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर सात आठ हजार रुपये क्विंटल आणि सरासरी सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि फरदड कमीत कमी सहा हजार तीनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार सातशे दहा.